नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ. तर माझ्या दिवसाची सुरुवात झाली आहे. दिवसाची सुरुवात माझ्या पावणे चारलाच झाली होती. हे लवकर जाणार होते, पावणे पाचला हे घरातून गेले आणि त्याच्यानंतरून मी हे सगळं बाहेरचा व्ह्यू वगैरे तुम्हाला दाखवला आहे. आणि आता झोपायचं कशाला म्हणून मग मी माझ्या कामाला लागले आणि हे द्यायचं होतं. दोन तीन दिवस झालं त्यांनी आणून टाकलेले होते गाऊन वगैरे टिप मारायला, तर हे मी टिप मारत होते. हे झाल्यानंतर मी देवपूजा वगैरे करायला घेतली. सहा वाजताच माझी देवपूजा वगैरे झाली होती. म्हटलं असं परत बाकीच्या कामांना लागता येईल आपल्याला, त्यामुळे मी लवकरच देवपूजा वगैरे उरकून घेतली आणि पूर्ण काही दाखवलं नाही. देवपूजा वगैरे झाल्यानंतर अगरबत्ती वगैरे लावल्यानंतरचा मग हे मी थोडंसं शूट घेतलं. तर कसा वाटतो. आणि एका ताईंना माझे देवपूजेचेच व्हिडिओ खूप आवडतात, म्हणजे स्टार्टिंग तिथून करत जा अशा त्या कमेंट करतात, त्याच्यामुळे मी हे त्यांच्यासाठी घेतलेलं आहे. आणि देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग मी चहा वगैरे चहा करायला घेतला, चहा घेतला. मुलं पण तोवर उठली होती, मुलांना पण हॉर्लिक्स वगैरे म्हणजे त्यांचं आंघोळ वगैरे झाली होती तेव्हा मग त्यांना हॉर्लिक्स आणि मग मला चहा केला. मी चहा घेतला, कारण मी सकाळी काही एवढ्या लवकर कशाला घ्यावं म्हणून मी घेतलं होतं. आणि चहा आवडतो मला, कितीही मी बंद करावं किंवा थोडंसं थोडं का होईना कमी करावं म्हणते, पण प्रयत्न होत नाही. बघूयात हळूहळू. मग मुलांना इथं मी दूध वगैरे गरम करून हॉर्लिक्स दिलं दोघांना पण. हे त्यांचं असं सगळं मिक्स करून दिलं तर बरं आहे, नाही तर काय करणार. ह्या का हृदयचं इथं आंघोळ वगैरे झाली होती त्याची आणि मी लवकर उठल्यामुळे माझा पण चेहरा कसा दिसतोय. आणि इथं सकाळी इथं आता मी सकाळनंतर डायरेक्ट संध्याकाळचंच हे पाच वाजताचं शूट करते. दुपारी ब्लाऊज वगैरे शिवला आणि थोडं झोपले मी, म्हणजे खूपच झोप यायला लागली, कारण एवढ्या लवकर नाही उठत आणि थोडासा आराम केला की बरं असतं. मग माझा चेहरा वगैरे पण कसा दिसतोय बघा. आणि त्याच्यामुळे मग मी तिथून मग मुलांचं आवरलं आणि मग मुलंही दोन्ही पण मुलं दोघंही गेलीत खेळायला वगैरे आता. आणि इथं मी पसारा वगैरे सगळं. आणि हृदयचं एवढं आहे की झोपताना त्याला ना कंपल्सरी रजाई ही लागतेच, काहीही करा कसंही करा मला काय माहीत नाही, पण एवढ्या उन्हाळ्यातसुद्धा तो रजाई वगैरे घेऊन ठेवतो. इथं केळीची सालपट वगैरे कसं ठेवलं, दूध तापायला ठेवलं होतं मी. आणि इथं पसारा वगैरे भांडी वगैरे घासलेली सगळी मांडून वगैरे दुपारची आहेत ही. आणि काही किती आणि ह्या चपात्या वगैरे इथं बघत असाल ती मला ना ती गवळी काका आहेत त्यांना द्यायची आहे. तर आता हे भांडे वगैरे मी सगळे मांडून घेते आणि चार पाच वाजता मग मी झाडून वगैरे जो काही पसारा पडलेला असतो ना तो सगळा आवरून घेते आणि झाडून वगैरे मारून. इथं बघा कसं असतं, कुठं पण काही पण टाकतात मुलांचं कसं असतं ना, तुमची पण मुलं असंच करतात का?
आणि माझं तर म्हणजे हृदय खूप त्रास देतो. आणि ह्या सकाळी मी आहे ना ह्या तिथं एक मावशी आल्या होत्या, त्यांच्याकडून तिथं दोन पाय पुसण्या वगैरे घेतल्या आणि त्याच्यानंतर कपडे वगैरे काढून आणले, ते घडी करून वगैरे घेतले. आणि हे म्हणजे संध्याकाळचं माझं असं पाचच्या नंतरचं हे चांगलं रुटीन असतं. हे चालूच आपलं रोजचंच आहे. आणि रोजचं तरी काय दाखवणार. इथं मी मुलं बाहेर खेळत होती, त्यांच्याकडे पण तसंच बघत होते. सगळे कपडे वगैरे मी घडी करून घेतली आणि त्याच्यानंतरून चालू झालं परत हृदयाला ही भांडी वगैरे जी घासायची होती, घासलेली होती ना, ती सगळी मांडून वगैरे घेतली. आणि हृदयाचं बघा कसं आत बाहेर आत बाहेर चाललेलं असतं. आला येतोय परत मला घेत नाहीत खेळायला, असं तसं त्याचं चालू असतं. मग सगळी भांडी वगैरे मांडव मांडून वगैरे मग मी जी काही चार थोडीशी ताटं वगैरे दुपारच्या जेवणाची होती ना ती घासली. इथं बघा सगळे भांडे वगैरे घासून खाली ठेवले आणि मग किचनचं. हाय, तर आत्ता मी तुम्हाला भेटते. आता वाजले तर साडेपाच साडेपाच वाजता. आता म्हणजे माझे कपडे वगैरे मी सगळं काढून घडी वगैरे करून घेतले, इथलं सगळं झाडून वगैरे मारून घेतलं, चहा झाला आहे आणि राहिलेली चार पाच भांडी होती ते पण घासून बसली. आणि आता मी बघते माझा फेवरेट शो मी बघतेच हा. आणि दोन दोन चार चार वेळा पण बघते मी, असं काही नाही, दुसरं काय बघत नाही मी, तेच बघते. तर आता सगळे म्हणजे संध्याकाळचं तर सगळं झालं आहे. आता सहा वाजता फक्त देवाऱ्यावर दिवा तेवढा दिवा अगरबत्ती तेवढं केलं की मग झालं. आणि आता दुपारी तरी आज सकाळी मी लवकर उठल्यामुळे ना मला झोप खूप येत होती. मग मी दुपारी ना साडेतीन वाजता तर झोपले म्हटलं, कारण मी पावणे चार वाजता उठले होते, ते जाणार होते म्हणून साडेपाचला ते गेले त्याच्यामुळं. आणि कट करून ठेवला होता एक ब्लाऊज, तो शिवून घेतला आणि मग झोपले. आता दुसरा कट करून तो शिवायचा आहे. तर आता त्यातला जो दुसरा ब्लाऊज आहे ना, म्हणजे साधेच आहेत पण शिवावं तर लागणार आहे. तर तो आता सकाळी उद्या सकाळपर्यंत त्यांना द्यायचा आहे. तर आता मी तो कट करून मग तो शिवायला घेते. आता संध्याकाळी काय स्वयंपाकाचं बघूयात थोड्या वेळाने. आता इथून पुढं मला म्हणजे सहाच्या नंतरच माझं रुटीन चालू होईल संध्याकाळचं. हे चार वाजताचं आपलं संध्याकाळचंच आहे रुटीन. आता स्वयंपाकाचं वगैरे बघूयात निवांत, एवढं काही गडबड नाही आहे. सात वाजता जरी लागलं तरी सगळं होऊन जातं व्यवस्थित. तर आता मी तो ब्लाऊज कट करते आणि तो शिवून घेते. त्यांना हुक वगैरे सगळं लावून ठेवायचं आहे. म्हणजे त्या म्हणतात की आजच पाहिजे होतं त्यांना, पण त्या काय बोलल्या नाहीत, त्यामुळे मी पण शांत बसली. मग आज आता ते दोन्ही पण आता एक झालेलं आहे, एक आता शिव कट करून मी शिवून घेते आणि मग बाकीचे कामांना लागते. तर चला बाय. पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Bye.
M N O O P P Q R Q Q R Q R R R S S T T U U V V V V
बोट घालून ये नाकाची.
W V V U U W W X X Y Y Z Z.
One two.
One. Miss म्हणतात होतो मला.
हां, म्हण म्हण.
One two three four five six seven eight nine ten.
Good boy आहे माझा.
मी हंड्रेड.